थोडी सागरनिळाई, थोडे शंख नि शिंपले, हे शब्द एखाद्या मोहक आणि सुंदरतेने नटलेल्या सागरी किनाऱ्यासाठी किती सुयोग्य आहेत ना? मनाला शांतता आणि क्षणभर विश्रांती हवी असेल तर एखाद्या समुद्रकिनारी वाळूत पाय पसरून बसणे याहून उत्तम मार्ग तो काय? मुळात समुद्र, वाळू हे नुसते शब्द ऐकूनही ताजेपणाची अनुभूती येते. अशातच उन्हाळ्याच्या दिवसात आल्हाददायी अनुभवासाठी अशा एखाद्या समुद्रकिनारी जावे असे कुणाला वाटणार नाही? त्यात मुलांच्या उन्हाळी सुट्ट्या सुरू झाल्या की एखादा पिकनिक प्लॅन होतोच. तुम्हीही अशा प्लॅनिंगची तयारी करत असाल आणि गर्दीच्या गलबलाटापासून दूर जाण्याचा विचार करत असाल तर ही माहिती तुमच्या कामाची आहे. कारण आज आपण विविधतेने नटलेल्या, नैसर्गिक साधन संपत्तीने समृद्ध असलेल्या आपल्या महाराष्ट्रातील काही खास समुद्रकिनाऱ्यांविषयी माहिती घेणार आहोत, जिथले नैसर्गिक सौंदर्य अत्यंत विलोभनीय आणि डोळ्यात कायम साठवून ठेवावे वाटेल असे आहे. रोजच्या दगदगीतून बाहेर पडण्यासाठी आणि आरामदायी सुट्टीसाठी या अप्रतिम समुद्रकिनाऱ्यांविषयी तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील अप्रतिम असे पाच समुद्रकिनारे. मुंबईपासून सत्याहत्तर किलोमीटर अंतरावर वसई विरारच्या नजीक असणारा बस्सीन समुद्रकिनारा देखील अत्यंत लोकप्रिय आहे. शांत आणि निवांत वेळ घालवायचा असेल तर हे स्थळ तुमच्यासाठी अगदी परफेक्ट ठरू शकते, कारण इथला विलक्षण समुद्रकिनारा, निळे पाणी, मऊ पांढरी वाळू, घनदाट जंगल, पामचे खोबरे आणि आकर्षक पोर्तुगीज वास्तू तुम्हाला पूर्ण गोव्याचा फील देतात. त्यामुळे अनेक पर्यटक गोव्याला जाण्यापेक्षा बस्सीन बीचला जाणे पसंत करतात. शहराच्या गजबजाटापासून दूरवर एक शांत आणि निवांत अनुभूती देणारे पर्यटन स्थळ म्हणून अलिबागजवळील मांडवा हा समुद्रकिनारा प्रसिद्ध आहे. मुंबईपासून साधारण एकशे सात किलोमीटर अंतरावर असलेल्या या समुद्रकिनारी रानफुले, नारळाची झाडे, पक्षी आणि फुलपाखरे पाहायला मिळतात. त्यामुळे निसर्गप्रेमींसाठी हे ठिकाण म्हणजे स्वर्गच. या समुद्रकिनाऱ्यावरील प्रदूषणमुक्त वातावरण, शुद्ध ताजी हवा आणि हिरवा निसर्ग कायम पर्यटकांना आकर्षित करत असतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तारकर्ली हे अत्यंत लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. कोणत्याही ऋतूमध्ये तारकर्ली समुद्रकिनाऱ्यावर जाणे मनाला आनंद देणारे ठरते. हा समुद्रकिनारा मालवणाहून अवघ्या आठ किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. अत्यंत स्वच्छ आणि सुंदर समुद्रकिनारा म्हणून याची विशेष ख्याती आहे. मुख्य म्हणजे या समुद्रकिनारी तुम्ही वॉटर स्पोर्ट्सचा आनंद घेऊ शकता. खास करून इथे स्कुबा डायव्हिंगसाठी लोक येतात. पावसाळ्यात येथे वॉटर स्पोर्ट्स काही काळासाठी बंद केले जातात. मात्र हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात पर्यटकांची नुसती मजामजा असते. दापोली शहराजवळ असलेल्या आंजर्ले समुद्रकिनाऱ्याची बातच काही और आहे. अत्यंत शांत आणि सुंदरतेने नटलेला हा समुद्रकिनारा कायम पर्यटकांना साद घालत असतो. या समुद्रकिनाऱ्याचे निळे पाणी आणि आजूबाजूला असलेली नारळाची तसेच पोफळीची झाडे इथल्या सौंदर्यात विशेष भर घालतात.
रत्नागिरी जिल्ह्यातील गणपतीपुळे हे अत्यंत प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. येथे गणपती बाप्पाच्या स्वयंभू मूर्तीचे भव्य असे मंदिर आहे. तसेच या ठिकाणी निळाशार समुद्र आणि पांढऱ्या वाळूचा किनारा आहे, त्यामुळे इथे पर्यटकांची विशेष गर्दी असते. असे असूनही हा समुद्रकिनारा अत्यंत शांत आणि प्रदूषणमुक्त आहे. नारळाची उंच झाडे, निळेशार पाणी, ताजी हवा, पांढरी वाळू आणि खारफुटीसारख्या नैसर्गिक वैभवाने नटलेला हा परिसर महाराष्ट्रातील सर्वोत्तम समुद्रकिनाऱ्यांपैकी एक आहे. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.